गावाकडे ना एक पद्धत आहे, ती मला प्रचंड आवडते. कुणाकडेही कुठलीही पूजा असू देत, अगदी छोट्यातली छोटीसुद्धा किंवा मग सत्यनारायणाची मोठीसुद्धा, तिथे आजूबाजूच्या प्रत्येक घरातल्यांना बोलवले जाते आणि प्रसादाचा हा जो शिरा आहे तो दिला जातो. किंवा घरामध्ये अगदी कोणालाही एक दिवसाचा उपवास असेल तेव्हासुद्धा देवाला प्रसाद म्हणून हा शिरा केला जातो. याच पद्धतीने आज आपण करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तुमच्याकडे घरामध्ये जी कोणती छोटी मोठी वाटी असेल ते एक माप करून घ्यायचं आणि याच मापाने सगळ्या जिन्नस मोजून घ्यायच्या. आता इथे सव्वा वाटीच्या प्रमाणात मी करते म्हणून इथे जाडा जो रवा असतो तो घेतलेला आहे सव्वा वाटी. सव्वा वाटी मी इथे साखर, सव्वा वाटी तूप, अगदी चार ते पाच पानं तुळशीची, इथे विलायचीची पावडर घेतलेली आहे, बेदाणे सात घेतलेले आहेत आणि काजूसुद्धा सात घेतलेले आहे. आता इथे मोठी केळी आहे त्यामुळे एकच केळी साल काढून त्याचे अगदी छोटे छोटे असे काप करून घ्यायचे. आता प्रसादाचा शिरा म्हटलं तर त्यामध्ये केळी ही आवर्जून घालतातच. तुमच्याकडे घालतात की नाही हे मला माहीत नाही, पण आमच्याकडे गावाकडे म्हणजे आवर्जून घातलीच जाते. आता इथे सव्वा वाटी आपण पाणी घेणार आहोत आणि त्याच वाटीने मोजून अगदी बरोबर असं सव्वा वाटी दूध याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही पूर्ण दुधामध्ये सुद्धा हा शिरा करू शकता. याची चव पूर्ण दुधामध्ये केलं तरीसुद्धा खूप छान येते. पण तुमच्याकडे जर जास्त दूध नसेल तर पाणी घातलं तरीही काही हरकत नाही. आता हे दूध आणि पाणी जे आहे ते आपण एका गॅसवर उकळी येण्यासाठी ठेवूयात. आता तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर कढई ठेवूयात आणि यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊयात. यामध्ये काजू आणि बदाम आपल्याला अगदी छान असे भाजून घ्यायचे. अगदी कमी गॅसवर हे भाजून घ्यायचे म्हणजेच ते खूप वेळ कुरकुरीत राहतात आणि एकसारखे भाजले जातात. याचा रंग बदलला की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. इथे बघा मस्त आपले बेदाणे भाजलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आणि याच तुपामध्ये आपण रवा घालून घ्यायचा आहे. पूर्णपणे मी इथं रवा घालून घेते. आता हा गरम व्हायला थोडासा वेळ लागतो. आता त्यावरच आपण पूर्ण तूप घालून घ्यायचं. आता हे तूपसुद्धा सव्वा वाटी आहे. हे दोनही छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करत असताना जे तूप आणि गरा आहे यांचे प्रमाण सारखेच आहे, त्यामुळे ते मिक्स करायला अगदी जड जात नाही, सहज मिक्स होतात. इथे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे अगदी छान असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आणि अगदी कमी गॅसवर हा जो गरा आहे तो भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपण कट करून घेतलेली केळी जी आहे ती घालायची आणि याला छान मस्त मिक्स करून घ्यायचा. आता आमच्याकडे याला गरा म्हणतात, तुमच्याकडे रवा म्हणत असेल तर समजून घ्या. इथे याला छान मस्त मिक्स करून घ्यायचं. बघा आपला गरा जो आहे तो अगदी छान असा फुलायला तयार सुरुवात झालेली आहे. आता हा छान मिक्स करून घेताना याचा अगदी हलकासा रंग बदलू द्यायचा. बऱ्याच भागामध्ये अगदी थोडासा गरा भाजला की मग लगेच यामध्ये दूध आणि पाणी घालतात, पण आमच्याकडे पूर्ण गरा जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत अगदी कमी गॅसवर छान भाजून घेतात.
इथे बघा मस्त असा आपला छान असा लालसर गरा भाजलेला आहे. याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि ही जी सगळी प्रोसेस आहे ती आपण एकदम कमी गॅसवर केलेली आहे. हा गरा भाजेपर्यंत आपण जे केळीचे काप घातले होते ते यामध्ये पूर्णपणे छान विरघळलेले आहेत. तुम्हाला ओळखायलाही येणार नाही आपण यामध्ये केळी घातली होती ते. बघा किती छान मस्त याला रंग आलेला आहे. आता हे गरा भाजल्यानंतर आपण जे दूध आणि पाणी एका गॅसवर उकळत ठेवलं होतं ते याच्यामध्ये थोडं थोडं घालून मस्त छान मिक्स करून घेऊयात. पण एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण हे मिश्रणामध्ये घालत असतो त्यावेळेस गरासुद्धा गरम असतो आणि आपण जे दूध पाणी केलेलं आहे ते सुद्धा मस्त गरम असतं. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून घालायचं, जेणेकरून अंगावर उडण्याची शक्यता कमी होईल. कारण दोन्ही एकदम गरम असल्यामुळे ते अगदी पटकन अंगावर उडतं आणि त्यामुळे तुम्हाला चटका बसायची शक्यता असते. इथे दाखवल्याप्रमाणे अगदी थोडं थोडं सगळ्या बाजूंनी आपण ते घालून घ्यायचं आणि यानंतर छान मस्त गरा मिक्स करून घ्यायचा. आता हे मिक्स करत असताना एका एका हाताने आपण दूध आणि ते घालायचं आणि एका हाताने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी सारख्या प्रमाणात सगळीकडे एकदम छान मस्त असं मिक्स होतं. अगदी एखाद्या मिनिटामध्येच हा जो गरा आहे तो दूध आणि पाणी शोषून घेतो, यामुळे तो छान फुगतो. आता याला छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे, तीही अगदी दोन ते तीन मिनिटासाठी. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान एक वाफ काढून घ्यायची. इथे बघा आपला जो गरा आहे तो मस्त असा छान फुगलेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. आता आपण दुधासोबतच साखर का नाही घातली हे बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, परंतु दुधासोबत जर साखर घातली तर जो शिरा होणार आहे तो अगदी दाताला चिटकतो. त्यामुळे तुम्ही आता एक वाफ काढून घेतल्यानंतर इथे साखर घालायची आणि लगेच विलायची पावडर घालायची आणि या मस्त असं छान मिक्स करून घ्यायचं. आता हा जो शिरा होणार आहे आपला प्रसादाचा तो अजिबात चिकट लागणार नाही आणि खायलासुद्धा अप्रतिम होईल. आता याला एकदम छान असा खालीवर करून मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच अगदी पूर्ण जी साखर आहे ती विरघळली पाहिजे. आता लगेच यामध्ये आपण जी तुळशीची पाने आहे ती सुद्धा मी घालून घेतली आणि याला एक छान वाफ काढून घेते. हा जो शिरा आहे तो तुम्ही अगदी सकाळी सकाळी म्हणजे एकदम पहाटेच्या वेळी पाच सहाच्या दरम्यान जरी केला आणि तरीही तो संध्याकाळपर्यंत ठेवला तरीही तो अजिबात चिकट होत नाही आणि जशीची तशी त्याची चव राहते. या पद्धतीने जर तुम्ही शिरा केला तर तो सकाळी केलेला असला तरीही संध्याकाळपर्यंत अगदी मऊच राहणार. हे बघा मस्त असा आपण याच्यावर एक वाफ काढून घेतलेली आहे आणि असा छान शिरा आपला तयार झालेला आहे. सगळ्या बाजूनी मस्त तूप सुटलेलं आहे आणि एकदम खमंग याचा वाससुद्धा पूर्ण घरभर पसरतोय. आता यावर आपण घालायचे आहे ते म्हणजे आपण तळून घेतलेले काजू आणि बदाम हे घालून याला छान मिक्स करून घ्यायचं. असा मस्त आपला छान प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पण तुम्ही आवर्जून हा शिरा एकदा नक्की करून बघा. शिरा करून झाल्यानंतर यावर मस्त असं तुळशीचं पान ठेवा आणि आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे.